बारामतीमध्ये नणंद विरुद्ध भाऊजे असा सामना रंगणार आहे आणि यावेळेस Sharad Pawar यांनी खरे पवार आणि बाहेरून आलेले पवार यामध्ये फरक आहे असं म्हणत सुनेत्रा पवारांना अंतर दिलं. यामुळे चुलत सासऱ्यांच्या टोमण्यानं सून मात्र भावूक झालेली पाहायला मिळाली. सुनेत्रा पवार यांच्या डोळ्यात यामुळे पाणी आलंय. Sharad Pawar यांनी पत्रकार परिषदेतून सुनेत्रा पवार यांच्या संदर्भात भाष्य करत असताना खरे पवार आणि बाहेरून आलेले पवार यामध्ये फरक आहे असं वक्तव्य केलं. या वक्तव्यामुळे कुठेतरी सुनेत्रा पवार यांना त्यांनी अंतर दिल्याचं पाहिलं आणि सून ही मुलगी नसते असं त्यांचा म्हणण्याचा प्रयत्न होता. मात्र यामुळे आता मोठा वाद तर निर्माण झालाच, मात्र सुनेत्रा पवारांच्या जिव्हारी चुलत सासऱ्यांचा टोमणा लागलाय. चुलत सासऱ्यांच्या टोमण्यानं सुनेत्रा पवार या भावूक झाल्या. Sharad Pawar यांनी केलेल्या वक्तव्यानंतर सुनेत्रा पवारांच्या डोळ्यात पाणी दिसलं. बारामतीमध्ये नणंद विरुद्ध भावजई अर्थात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत बघायला मिळणार आहे. बारामती मतदारसंघ हा शरद पवारांसाठी अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पवार विरुद्ध पवार अशी लढत बघायला मिळणार आहे. याआधी बारामती मतदारसंघामध्ये Sharad Pawar निवडून यायचे, त्यानंतर त्यांनी त्यांचा मतदारसंघ सुप्रिया सुळे यांना दिला. सुप्रिया सुळे तिथे नेहमीच विजयी होतात, मात्र यावेळेसची परिस्थिती वेगळी आहे, कारण की राष्ट्रवादीमध्ये फूट पडलेले राशपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे दोन पक्ष तिथे आपल्याला बघायला मिळतात. राशपाकडून आता उमेदवार आहेत सुप्रिया सुळे, त्यांच्या विरुद्ध सुनेत्रा पवार या रिंगणात उतरलेल्या आहेत आणि याच वेळेस वक्तव्य करत असताना शरद पवारांनी खरे पवार आणि बाहेरून आलेले पवार यांमध्ये फरक आहे असं वक्तव्य करत सुनेत्रा पवारांना टोमणा मारलाय. तर कसा घडला हा संपूर्ण प्रसंग एकदा पाहूयात.
की बाहेरून आलेले पवार, दादा म्हटले होते की प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून दिला, यावेळी सूनला निवडून द्या, हे जे आहे त्याचं काय म्हणतात? काय बोलायचं नाही. पवार म्हणजे कुठले इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून आलेले पवार? दादा म्हटले होते की प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून दिला, यावेळी सूनला निवडून द्या, हे जे आहे त्याचं काय म्हणतात? काय बोलायचं नाही. पवार म्हणजे कुठले इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून आलेले पवार? दादा म्हटले होते की प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून दिला, यावेळी सूनला निवडून द्या, हे जे आहे त्याचं काय म्हणतात?
काय बोलायचं नाही. पवार म्हणजे कुठले इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून?
तर शरद पवार नक्की काय म्हणाले होते ज्यामुळे सुनेत्रा पवारांच्या डोळ्यात पाणी आलं, त्यांचं वक्तव्य आपण एकदा पाहूयात.
मुख्यमंत्री अजितदादा बारामतीमध्ये बोलताना असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं, लेकीला निवडून दिलं, यावेळेस सुनेला निवडून द्या. आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आडनावाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, त्यामुळे यंदा सुनेला मतदान.
मग त्याच्यात चुकीचं काय? असं आहे, दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन जोडले गेलेले आहेत. रोहन, सुनेत्रा पवार यांच्या डोळ्यातलं पाणी पाहून बारामतीतली परिस्थिती बदलेल का?
नक्कीच तेजल, खरं तर ही सगळी निवडणूक जी आहे ती अतिशय भावनिक करण्याचे दोन्ही बाजूनी जे आहेत ते प्रयत्न सुरू झालेले पाहायला मिळत आहेत.
जी
कारण का ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून सगळा प्रचार चाललेला आहे, अगदी शरद पवारांनी 2 दिवसांपूर्वी ज्या पत्रकार परिषदेमध्ये अशा प्रकारचं वक्तव्य केलं की मूळचे पवार कोण आणि बाहेरून आलेले पवार कोण, अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि त्यानंतर सुनेत्रा पवारांची जी रिॲक्शन जी आहे ती आज आलेली पाहायला मिळते. त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू जे आहेत ते एका वृत्तसंस्थेशी बोलताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाहायला मिळाले. त्यामुळे ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती बारामतीकरांसाठी अतिशय भावनिक आहे, कारण का गेल्या अनेक वर्षांपासून बारामतीकर मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पवारांच्या पाठीमागे उभे राहिलेला आहे.
5 मिनिट, 5 मिनिट थांबतो आणि त्याला लाईव्ह चालायचं.
अनेक दशकांपासून केवळ पवारांना मतदान जे आहे ते बारामतीकरांनी केलेलं आहे आणि यंदा प्रथमच जे आहे ते पवार कुटुंबियांमध्ये ही फूट पडलेली आहे आणि या फुटीच्यामुळे नेमका कुठला पवार निवडायचा हा संभ्रम अवस्थेमध्ये मतदार असतानाच पवारांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं की बाहेरून आलेला पवार कोण आणि मूळचा पवार कोण, हा जो फरक आहे तो पवारांनी सांगितला.
जी
त्यामुळे बारामतीकरांसमोर मोठा प्रश्नचिन्ह जो आहे तो या सगळ्या वक्तव्यामुळे होणार आहे. परंतु सुनेत्रा पवार यांनी ज्या अर्थाने आज रिॲक्शन दिली त्या रिॲक्शनचे देखील पडसाद बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पडू शकतात.
जी
तेजल,
जी, मात्र याचा फटका राजपाला बसण्याची काय शक्यता आहे?
निश्चितचपणाने, कारण का ज्यावेळेस पवार साहेबांनी हे वक्तव्य केलं त्यानंतर मोठा रोष जो आहे तो अनेक महिलांनी बोलून दाखवला. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारसरणीचे शरद पवार असे कसे काय बोलू शकतात असे प्रश्न जे आहेत ते विचारले गेले. त्यामुळे गेले 39 वर्ष पवार कुटुंबियांमध्ये राहिलेल्या सुनेत्रा पवार या पवार कशा काय असू शकत नाही असा प्रश्न देखील जो आहे तो बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांना पडताना पाहायला मिळतो. त्यामुळे आगामी काळामध्ये ज्यावेळेस मतदान केंद्रावरती हा मतदार जाईल त्यावेळेस नेमकं मतदार काय भूमिका घेईल, नेमकं कोणत्या पवारांना साथ जो आहे तो हा मतदार घालेल ते पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे.
जी, धन्यवाद रोहन आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.